पोहरादेवी येथील बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये आज माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी कुठलीही घोषणा न केल्यामुळे समाजाची घोर निराशा झालेली आहे. त्यातल्या त्यात समाजाबद्दल हे, अ, मी- मीटिंग असताना, समाजाची मीटिंग असताना इतरही योजना, त्याच्यामध्ये अ, किसान सन्मान योजना, इतरही योजनाचं उद्घाटन करून सरमिसळ करून ती सभाच सार्वजनिक करून टाकली. ती सभा पॉलिटिकल करून टाकलेली, ते सुद्धा लोकांना आवडलं नाही. आणि खरं म्हणजे आज मोदी साहेबांनी काँग्रेसवर टीका केली आणि बंजारा समाजासाठी काहीही केलं नाही काँग्रेसने, काँग्रेसने बंजारा समाजाची फसवणूक केली असं जेव्हा ते म्हटलं तेव्हा मात्र समाज उद्विग्न झालेला आहे. समाजाला याबद्दल रोष आहे, कारण बंजारा समाजात साडेबारा वर्ष मुख्यमंत्री दि- दिलं ते काँग्रेसने दिलं. या ठिकाणी आश्रमशाळा काढल्या, या ठिकाणी गोरगरीब भटक्या मुक्तांना शिक्षण दिलं आणि अशा पद्धतीने काँग्रेसवर प्रचंड प्रेम करणारा समाज आहे. त्यामुळे काँग्रेसवर टीका करणं हे टोटली आज त्यांच्या सभेमध्ये हा राजकीय वक्तव्य होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.